या कार्यक्रमाच्या निमित्ताने सौ सुनीताताई बोराडे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आणि शिवसेना मेळावा या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी बाबा आढळराव पाटील.
छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यासाठी संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि शिरूर लोकसभेचे खासदार शरददादा सोनवणे या सर्वांना विनंती करतो आणि त्यांच्यासमोर सर्व शिवसेना पदाधिकारी मान्यवरांना विनंती करतो, आपण छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय शिवाजी!
आयोजकांना विनंती आहे की आपण जे प्रमुख पाहुणे आहेत, पाहुणे म्हणजे सर्वांना बसून घेण्याची कृपा करायची. सर्वांना विनंती आहे की आपण स्थानापन्न.